नमस्कार शेतकरी बांधव, डाळिंब पिकात सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे फुलावस्था. जर फुलं मोठ्या प्रमाणात ड्रॉप झाली तर अख्खा सीझन हा फेल जातो आणि मग शेतकऱ्यांचे कष्ट पूर्ण वाया जातात. त्यामुळे ही अवस्था अत्यंत महत्वाची आहे. फुल सेटिंग जास्तीत जास्त होणे गरजेचे आहे. डाळिंब पिकामध्ये सेटिंग कशी सर्वात जास्त करायची आणि मादी फुल जास्तीत जास्त कसे काढायचे, तर प्रथमतः बघूया पाण्याचं नियोजन. नियोजन डाळिंब पीक फुलावस्थेत असताना आपल्याला पाण्याचं नियोजन अतिशय काटकोरपणे करायचे. म्हणजेच काय, तर जास्त पाणीही देऊन नाही चालणार किंवा कमी पाणीही देऊन नाही चालणार. जर कमी पाणी दिलं तर फुलगळ होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे आणि जास्त पाणी दिलं तर आगार म्हणजे म्हणजेच काय, तर वॉटर शूट जास्त निघतात आणि फुल सेट जास्त होत नाही. मुळापाशी जमीन आहे, माती आहे, ती थोडी उकरायची आणि आपल्या हातात माती घ्यायची आणि अशी मुठी दाबायची, तर बॉल झाला पाहिजे. आणि बॉल झाला की आपण फेकून द्यायची. जर तो बॉल फुटला तर म्हणायची ती वापसा कंडिशन आहे आणि त्या वापसा कंडिशनला आपल्याला पाणी द्यायचे. आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे पाणी व्यवस्थापनाबरोबर खत व्यवस्थापन. आता ही आता ही खत व्यवस्था कसं करायचं, सर्वात महत्त्वाचा घटक लागणार म्हणजे स्फुरद म्हणजेच फॉस्फरस. त्यासाठी आपल्याला फिनोजन न्यूट्रिगेशनचं दहा बावन्न दहा एकरी पाच किलो आणि झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस एकरी पाच किलो हे पाच दिवसाच्या अंतराने द्यायचं आहे. ह्या खताची वैशिष्ट्य म्हणजे काय, तर हा फॉस्फरस आहे पेंटॉक्साईड स्वरूपातला, तो झाडांना लगेच लागू होतो. दुसरं म्हणजे ह्याचा सामू म्हणजे पीएच अत्यंत कमी आहे. तसेच हे खत सूक्ष्म अन्नद्रव्यांनी परिपूर्ण आहे, त्यामुळे झाडांना इतर सूक्ष्म अन्नद्रव्यही लाभले जातात. त्यामुळे दहा बावन्न दहा एकरी पाच किलो त्याचबरोबर झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस हे आलटून पलटून आपल्याला द्यायचं आहे. डाळिंब पीक फुलावस्थेत असताना एक काळजी घ्यायची आहे आपल्याला, कॅल्शियम हा नायट्रेट स्वरूपातला गेला नाही पाहिजे. जर नायट्रेट स्वरूपातला गेला तर आगार म्हणजेच वॉटर शूट जास्त निघण्याची शक्यता आहे. त्यासाठी कॅल्शियम ऑक्साईड किंवा चिलेटेड स्वरूपातला जायचे पाहिजे. तर त्यासाठी फिनोजन न्यूट्रिगेशनचं इलेव्हन पर्सेंट मधलं कॅल्शियम ऑक्साईड ड्रिपद्वारे सोडलं पाहिजे. आता हे सर्व करत असताना बऱ्याच वेळा काय होतं की वातावरण आपल्या हातात नाही, बऱ्याच वेळा वातावरण अचानक चेंज होतं, मग ट्रेस झाडावर येतो आणि फुलगळ होण्याची शक्यता जास्त असते. त्यावेळेस आपण फिनोजन न्यूट्रिगेशनचं फुल हे चौथ्या अवस्थेत असताना दहा चाळीस दहा प्लस ट्रेस एलिमेंट हे फॉलियर स्प्रे करायचा आहे. पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये हा स्प्रे करायचा. या खतामध्ये वापरले आहे क्यूपीएस टेक्नॉलॉजी. तर अन्नद्रव्ये जास्त ग्रहण करून जास्तीत जास्त फुल सेटिंग करण्यासाठी आपण क्यूपीएस टेक्नॉलॉजी वापरली आहे. त्यामुळे ट्रेस मधनं पण बाहेर निघण्यासाठी ह्या गोष्टी आवश्यक आहे, म्हणून आपण सजेस्ट करत आहोत इथे फिनोजन दहा चाळीस दहा प्लस ट्रेस एलिमेंट.
तसेच
कॅल कॅल्शियम प्लस बोरॉन, तीस टक्के कॅल्शियम आणि चार टक्के बोरॉन हे आपण वरण स्प्रे केलं पाहिजे. डाळिंब पिकातील अजून एक महत्वाची अवस्था म्हणजे कीट कीटक व्यवस्थापन. आता जर आपण फुल व्यवस्थेत बघितलं तर मावा आणि थ्रिप्स हे सर्वात मोठे कीटक ह्या फुलावस्थेत त्रास देतात. मार्केटमध्ये यासाठी बाय ह्या अवस्थेत बायोलॉजिकल, शक्यतो बायोलॉजिकल कीटकनाशक वापरायचे. कारण काय, जर केमिकलकडे गेलो, कारण केमिकलमुळे काय होतं, मधमाशी आपल्या बागेत येत नाही. आणि बायोलॉजिकल इन्सेक्टिसाइड भरपूर चांगल्या एम एन सी कंपनीचे बायोलॉजिकल इन्सेक्टिसाइड आहे, त्याचा कंट्रोलही व्यवस्थित येतो. आणि आपल्या डाळिंब बागावर व्यवस्था करायची की जास्तीत जास्त मधमाशा आल्या पाहिजे, जसं की साखरेचं पाणी आहे. परत दुसरं आपण हे करू शकतो की मधमाशांची पेटीही आणून ठेवू शकतो, त्यामुळे आपलं परागीभवन जास्त होऊन फुल सेट जास्तीत जास्त होईल. आणि ज्यावेळेस झाडांवर ट्रेस दिसेल तेव्हा अँटी ट्रेसचे स्प्रे जसं की सिलिकॉन आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, ह्या गोष्टी जर घेतल्या आणि ह्या सर्व गोष्टींचा अवलंबन केला, एक आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीटक व्यवस्थापन आणि अँटी ट्रेस स्प्रे जर व्यवस्थित केले तर आपली आपल्या डाळिंब पिकामध्ये जास्तीत जास्त मादी फूल निघून जास्तीत जास्त सेटिंग होऊ शकते. धन्यवाद.
तसेच.